सद्भावना तिरंगा केंद्र तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान सुरू राहणार असून या केंद्राच्या माध्यमातून तिरंगा ध्वज तसंच मिठाईची देखील विक्री करण्यात येणार असून विविध उपक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे.
यंदाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तेहतीसाव्या वर्षामध्ये साठाव्या वेळेस सद्भावना तिरंगा आणि मिठाई केंद्र तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान चालू राहणार आहे. सरकारी कार्यालय, महापालिका, सहकारी संस्था, शाळा, खाजगी मंडळ, ग्रामपंचायत आदींसाठी या केंद्रावर अधिकृत आकाराचे ध्वज उपलब्ध असतील. तसंच तेरा ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान सद्भावना मिठाई केंद्र सुरू असेल, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
याच्यामध्ये या देशभक्तीमध्ये एवढी ताकद आहे की कळून येते हे बॅच आपल्या शरीराला. मग मुलांना असं की मी पण एक देशभक्त आहे, मी भारतीय आहे, हे दाखवण्यासाठी जे चिन्ह म्हणून ते बरेचसे आयटम आहेत, बरेच आयटम आहेत. त्यामध्ये यावेळेस ओढणी एक सुंदर आलेली आहे. ही ओढणी दिल्लीवरनं फार चांगल्या क्वालिटीची ओढणी आलेली आहे. टी शर्ट एक सगळे आलेले आहेत, ते दिल्लीवरनं आलेले आहेत आणि लोकांना परवडेल असे शंभर एकशे वीस रुपयाचे ते टी शर्ट आहेत. आणि यामुळे सगळ्यांना परवडेल ओढणी, एक शंभर रुपयाची ओढणी ही सगळ्यांना परवडेल अशा रेटमध्ये आहे आणि ते देशभक्ती प्रसारणसाठी हे सगळं उपयोगी आहे. त्यामुळे हे सगळं करत आहोत. हे व्यवसाय केंद्र नाही आहे, हे सद्भावना.